मित्रांनो, आदतमध्ये काळे चंद्र गोरे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जे गोरे आवदत आहेत दातामध्ये, पोटाला बांडे, कपाळाला चंद्रे हात, साडेचार फुटाच्या वर हाईट आहे मित्रांनो, बघून घ्या. दोन्ही पण पोटाला बांडे, ढोपराला उचलून हात, कुट्या किट्यात एकदम मजबूत हात, काळे चंद्रे नाही तर जांभळा तेल्या कलर याला मित्रांनो. याला बघून घ्या, पोटाला दोन्ही बांडे आहेत. पोळी नाही, बोंबूट नाही, गोम भोवरा बट्टा दावण काही नाही मित्रांनो. समान उंचीमध्ये साडेचार फूट हाईटला. जर कोणाला घ्यायचे असतील तर पालत्या खोडाला वगैरे लावलेले आहेत, ती सुद्धा व्हिडिओ मी पालत्या खोलाला लावून दे लावलेला व्हिडिओसुद्धा सोबत जोडत आहे मित्रांनो, बघून घ्या. पाया गेला हाईटला समान हात, गोम भोवरा बट्टा दावण कुठलाही बट्टा काही नाही, दोन्ही लाईन आहे मित्रांनो, बघून घ्या. एक समान उंची. मधोमध पोळी धरून वड आहे मित्रांनो याची, बघून घ्या.